ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड आठवडी बाजारामध्ये मोबाईल चोरीला, पोलिसांनी गस्त घालून चोरट्यांना पकडण्याची मागणी. कुरुंदवाड येथील गुरुवारच्या आठवडी बाजारामध्ये बाजारासाठी आलेल्या अनेकांचे मोबाईल चोरीला गेले असल्याची माहिती मिळाली असून येणाऱ्या आठवडी बाजारात पोलिसांनी गस्त घालून भुरट्या मोबाईल चोरट्यांना ताब्यात घ्यावे अशी मागणी येथे बाजारासाठी येणाऱ्या नागरिकांमधून होत आहे.
कुरुंदवाड येथे गुरुवारी होणारा आठवडी बाजार पंचक्रोशीत सर्वात मोठा बाजार म्हणून प्रसिद्ध आहे. या बाजारामध्ये खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून या गर्दीचा फायदा घेत मोबाईल चोरट्याने गुरुवारच्या आठवडी बाजारात अनेक मोबाईल चोरले असल्याची चर्चा शुक्रवारी कुरुंदवाडमध्ये होती. कुरुंदवाड पोलिसांनी प्रत्येक गुरुवारच्या आठवडी बाजारात सिव्हिल ड्रेसवर पोलीस तैनात करून अशा मोबाईल चोरट्यांना ताब्यात घेतलं अशी मागणी बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.